शिक्षकांची जीवाभावाची असलेली शिक्षक सहकारी बँक या बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया शनिवारी जिल्ह्यातील अठ्ठावीस केंद्रावर पार पडली. विशेष म्हणजे मागील निवडणुकीच्या तुलनेत पॅनल टू पॅनल वोटिंगचा फंडा यंदाच्या निवडणुकीत मात्र दिसून आला नाही. शनिवारी दोन जुलैला चौदा तालुक्यातील अठ्ठावीस केंद्रावर शिक्षक बँक संचालक मंडळ निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. शहरातील सायन्स कोर शाळेमध्ये भातकुली आणि अमरावती अशा दोन केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी आठ वाजता सुरू झालेल्या मतदानाला सभासदांचा प्रतिसाद पाहिजे त्या प्रमाणात दिसून आला नाही. मात्र सकाळची शाळा आटोपल्यानंतर शिक्षक सभासदांनी सकाळी अकरा नंतर मतदानाला चांगलीच गर्दी केली होती. सकाळी सायन्स कोर शाळेतील केंद्रासमोरील एंट्री गेटवर मात्र सर्वच पॅनलच्या उमेदवारांसह अपक्षांच्या उमेदवारांची मोठी गर्दी दिसून आली. तसेच गर्दीतील प्रत्येकजण येणाऱ्या मतदारांचे हात जोडून स्वागत करताना दिसून आले. शिक्षक बँकेच्या या निवडणुकीत एकूण सहा पॅनल असून जिल्ह्यातील एकूण एकशे चौदा उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरले आहे. तसेच आठ हजार एकशे चौसष्ट सभासद मतदारांनी एकशे चौदा उमेदवारांसाठी शनिवारी मतदान केले. बँकेच्या सभासद मतदारांच्या मदतीसाठी मालटेकडी परिसरात सहाही पॅनलने आपले बूथ उभारले होते. प्रत्येक मतदाराला मतदान करतेवेळी एकवीस शिक्के मारायचे असल्यामुळे प्रत्यक्ष मतदानाला पंधरा मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागत होता. त्यामुळे अनेक मतदारांना मतदान कक्षात जाऊन देखीलही लाईनमध्ये उभे राहावे लागले. दुपारी बारा नंतर मतदारांचा चांगलाच प्रतिसाद लाभल्यामुळे मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी झाली होती. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी ही पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत पोहोचली होती. सदर निवडणुकीची मतमोजणी तीन जुलैला होणार आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रथमच सहा पॅनल उतरले असल्यामुळे संपूर्ण पॅनल निवडून येण्याचे संकेत मात्र दिसून येत नाही. सर्वसामान्य सभासद मतदारांचा कल आता कुणाकडे जातो याचं चित्र प्रत्यक्ष मतमोजणी दरम्यानंतरच स्पष्ट होणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.